रोजच्या घडामोडीसाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar. संतोष भाऊचे जे मारा मारेकरी आहेत, कराड घुले, चाटे आंधळे, नीच नालायक, हरामखोर, यांचे सध्या हाल काय चालू आहे ते एका मिनिटात सांगतो. मित्रो, यांना कुत्रे सुद्धा म्हणून कुत्र्या जातीचा अपमान करता येत नाही, कारण कुत्र काय असतं, दत्तात्रय प्रभूने कुत्रा आणि गाय सोबत का ठेवले याचं उदाहरण सांगतो आणि लगेच या हरामखोरांचे हाल काय चालू आहे सध्या ते सुद्धा सांगतो. मित्रो, संतोष भाऊच्या घरी एक कुत्रा होता राजू नावाचा. संतोष भाऊच्या घरी माणसं दिवसभर बसलेले असतात रात्री बारा एक पर्यंत, आणि हे घरी जे माणसं दारचे माणसं झोपल्यानंतर तो कुत्रा मालकाच्या फोटो जवळ जाऊन एकटाच रात्रभर बसलेला असतो आणि त्याला वाटतं की माझे मालक येतील, माझ्या पाठीवरून हात फिरवतील. सालदाराला तुम्ही दहा हजार सोडून पंधरा हजार जरी पगार दिला तरी तो शेजाऱ्याच्या शेतात जाऊन मालकाच्या चुगल्या करतो. आमचे मालक मालक कर्जबाजारी झाले, पहिल्यासारखे बोलत नाही, आम्हाला मला वाटतं यावर्षी फाशी घेतील. पण कुत्रा फक्त पोटाच्या भाकरीवर राखण करत असतो, इतका इमानदार प्राणी कुत्रा आहे. मित्र, कुत्र्याचं दुसरं उदाहरण सांगतो. आमचा कमल माझ्या भावाचा मुलगा ऍडमिट होता आणि भाऊ म्हणले की बुवा त्याला सुट्टी झाल्यानंतर आपण पाच पन्नास पात्र घरात उठवून म्हणलं नक्की. मार्गशीर्ष महिना होता, कुत्र्याला खरुजीची साथ आली होती. आमच्या शेजारच्या माणसाला म्हटलं की याला वन एम एल hi tech द्या खरुजीचं इंजेक्शन. आम्ही आमच्या कुत्र्याला दिलं आणि त्याची खरूज बरी झाली. त्याच वेळेस त्याच दिवशी त्या माणसानं त्या कुत्र्याला फाशी दिली. आमच्या कोठ्या शेजारी असलेल्या एका माणसाला म्हणलं की तुमच्या कुत्र्याला खरूज झाली, याला वन एम एल hi tech द्या. तो माणूस म्हणाला की ह्या माझा कुत्रा नाही, मी त्याच्या दारी मोत्या नावाचा पाच वर्ष कुत्रा पाहिला होता. मी घरी येऊन भावाला म्हणलं की माणसा कुत्र्याला बेमान होणाऱ्या माणसाच्या अवलादीला जातीला आपल्याला अन्नदान करायचं नाही, आपण खरूज झालेल्या कुत्र्याला लसीचा डोस देऊ आणि पूर्ण गावात आपण कुत्र्याच्या खरूज बरी करू. मी पारावर अलाउन्स केलं, कुत्र्याचा पोरा मंदिरासमोर बसला, वेटरनरी डॉक्टर आला. वेटरनरी डॉक्टरनं पाहिलं कुच कुत्र्याला मुचकं घातलं, कुत्र्या मुचक्याला हिंजाडा मारून कुत्रं पळून गेलं. आणि डॉक्टर म्हणे मी आता इंजेक्शन देऊ शकत नाही. मी म्हटलं पुन्हा आमच्या घरच्याला एक इंजेक्शन दे. आणि घरच्याला डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन देताना मी पाहिलं आणि गावात पुन्हा अलाउन्स केलं की कुत्रे आपापल्या घरी बांधा, आणि गावात फिरून पंच्याऐंशी कुत्र्याला लसी दिल्या.
आमचे ठाणेदार पी मित्र म्हणत की हा वेडेपणा कशासाठी? म्हणलं कुत्रा बुद्धिवान व इमानदार पाणी येते. म्हणत ते इमानदार आहे पण बुद्धी कशाची? म्हणलं ज्यावेळेस तुमच्या पोलीस डिपार्टमेंटला गुन्हेगार सापडत नाही तुम्ही त्यावेळेस कोणतं पथक बोलवता? ते म्हणजे श्वान पथक. म्हणलं श्वान म्हणजे कुत्रा आहे. त्या श्वान पथकात तुमचे I G S P नसतात तर कुत्रे असतात. तुमचं डिपार्टमेंट कुत्र्याचं नाव घेतल्यावर एवढं चिरतंय काहून याचा आम्हाला एकदा अंदाज सांगा म्हणलं साहेब. म्हणून यांना संतोष भाऊच्या गुन्हेगाराला मारेकऱ्याला कुत्र सुद्धा म्हणता येत नाही. अरे समाजाचं काय, समाजाचं काय असतं? समाज आमचा आमचा म्हणतो आणि लगेच तुमच्या कपाळावर गुन्हेगाराचा शिक्का मोर्तब झाल्यानंतर समाज लगेच तुम्हाला म्हणतो की तुम्ही आमच्या जातीला कलंक लावला. मुंडेचंच नाव मी घेणार नाही. अनेक आमदार, खासदार, मंत्री संत्र्यानं असे गुंडे पाळलेले असतात. त्या गुंड्यांना माझी विनंती आहे की आता घुले, कराड, चाटे, आंधळ्याचे हाल काय त्याच्या घरी जाऊन बघा. बघा त्याच्या बापाला रामराम कोणी घालतं का? त्याच्या मायला शेजारीन बोलते का? त्याच्या बायकोला इज्जतीनं कोणी बोलतं का? त्याचं लेकरू शाळेत गेल्यावर त्याचे मित्र त्याला चांगले बोलतात का? समाज एक न्यायालय असून हीच शिक्षा त्यांना आहे. हे तर गेले, हे तर कोठडीत जाऊन बसले, यांनी शंभर जन्म नरकात घातले. महाराष्ट्राच्या बद्दुआ घेतल्यानंतर त्यांनी स्वतः जर हे इज्जतदार खानदानीचे असते तर त्यांनी स्वतः फाश्या घ्यायला पाहिजे होत्या. यांना गव्हर्नमेंटच्या कायद्याच्या फाशीची आवश्यकता नाही. गुन्हेगाराला जात नसते. मी मागे सुद्धा कविता केली होती. अरे गुन्हेगाराला जात नसते, त्याला देवाची साथ नसते. तुम्ही त्याला कितीही दिली साथ, पण परमेश्वर त्याचा नक्की करणार घात, परमेश्वर त्याचा नक्की करणार घात. तुम्ही जरी त्या म्हणता त्याला तुमचा, पण त्याच्या अन्यायाला विरोध करणारा त्याने अनेक वेळा मारला तुमचाच, त्याने अनेक वेळा मारला तुमचाच. अरे जातीचं काय, जातीचं काय? मानव जात ही एकच जात आहे. अरे तुमचा सक्का भाऊ तुमच्याशी नीट नाही वागला तर तुम्ही त्याला म्हणता आता तू न मी वेगळा, आता तू न मी वेगळा. जो कर्म करतो कलंक, जो कर्म करतो मलंग, तो जातीला असतो कलंक. त्याला नेता का म्हणता? अरे नेता लागतो छत्रपती सारखा जाणता, नेता लागतो छत्रपती सारखा जाणता.
अरे किती घेतल्या संतोष भाऊच्या बद्दुआ, किती घेतल्या संतोष भाऊच्या बद्दुआ, तुला लाज असती तर स्वतः फाशी घेतली असती तुवा. अरे तू केवढा जरी गुंडा पोचला, नेते हो, अनेक नेत्याचे गुंडे असतात. अरे नेते हो, तुम्ही ध्यानात ठेवा, तुम्ही एका जन्मात विमानाने फिरता, पण पुढची शंभर जन्म डुकराच्या जन्मी जाऊन आपल्या मतदारसंघातल्या लोकांची घाण साफ करता. तुमचे कर्म वाईट असेल तर अध्यात्माची कमी ज्या नेत्यात आहे, आणि ह्या नेत्याला जात नसती, हे कोणत्याच जातीचे नसतात. निवडून गेल्यावर ते एकाच गिलासानं पितात, एकाच ताटात खातात आणि कार्यकर्ते मात्र त्यांच्यासाठी भांडणं करतात. कार्यकर्ते बिचारे भांडणं करतात. ज्या कोणी नेत्यानं संतोष भाऊच्या गुन्हेगाराची पाठ राखण केली त्यांच्यासाठी, त्याच्यासाठी गातो. अरे ना तू हिंदू है ना मुसलमान, ना तू हिंदू है ना मुसलमान, ना तू माळी है ना कोळी, ना तू बौद्ध है ना बंजारा, ना तू बौद्ध है ना बंजारा, ना तू वंजारी है ना मराठा, तू मानव जातीला लागलेला फक्त हाय करंटा, तू मानव जातीला लागलेला फक्त हाय करंटा.